नमस्कार मित्रांनो, अग्रिम पीक विमा 2025 साठीच्या जिल्ह्यांची अपडेट आहे. काही जिल्ह्यांची वाईट तर काही जिल्ह्यांची चांगली अपडेट आहे. तर सुरुवात आपण चांगल्यापासून करूया. तरच ह्याप्रमाणे जर तुमचं नाव ह्या जिल्ह्यांमध्ये जर तुम्ही नसाल तर वाईट वाटून घेऊ नका, कारण तुमच्या जिल्ह्यासंदर्भात सुद्धा दुसऱ्या व्हिडिओमध्ये अपडेट देण्यात येईल. तर कृपया इससे पहले आप चैनल पे नए हो तो चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर कर दो और वो बीच में घंटा बन के आएगा यानी बेल आइकन बन के आएगा, उससे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए वीडियो को आपण स्टार्ट करते हैं. तर मित्रांनो, अग्रिम पीक विमा संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे प्रामुख्याने व पीक विमा कंपन्यांना जो गव्हर्नमेंटचा जो निधी आहे व त्याची सध्याची स्थिती काय आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्यांची काय स्थिती आहे व कुणाला कधी मिळणार ह्या संदर्भात हा प्रामुख्याने व्हिडिओ असणार आहे. तर कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा व ज्या जिल्ह्यांची मी अगोदर नावे घेईल ह्या जिल्ह्यांना शक्यता सुरुवात आहे. म्हणजे ह्या व्हिडिओचे प्रामुख्याने 4 गट पाडलेले आहेत. त्यामध्ये जे अग्रिम जिल्ह्यांचा एक गट आहे व विमा कंपन्यांचे आक्षेप नसलेल्या जिल्ह्यांचा एक गट आहे, त्यानंतर अंशतः आक्षेप असलेल्या जिल्ह्यांचा एक गट आहे व निर्णय न झालेला म्हणजे ह्यांची ह्या चान्सेस म्हणजे थोडे लेट आहेत, म्हणजे अद्याप पेंडिंगमध्ये असलेल्या जिल्ह्यांचा एक गट केलेला आहे. तर आपण प्रामुख्याने ह्यात पहिली कॅटेगरी घेणार आहोत, अग्रिमाची कॅटेगरी. ह्या कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर तुमचं चांगलं म्हणजे तुमची सुरुवात चांगली होणार आहे. तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याची स्थिती, त्यामध्ये अग्रिम असलेल्या जिल्ह्यांची मी नावं सांगणार आहे, त्याचं सध्याचं स्टेटस सांगणार आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पंतप्रधान खरीप पीक योजनेअंतर्गत पंतप्रधान पीक योजनेअंतर्गत 21 दिवसाचा पावसाचा जो खंड लागला होता, त्यानंतर नुकसान भरपाईपोटी दिल्या जाणाऱ्या रकमेचा 25% अग्रिम देण्याची विमा कंपन्या अखेर तयार झालेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला लवकरच फंड तुमच्या खात्यात जमा होणार आहे असे संकेत आलेले आहेत. त्यानुसार 16 जिल्ह्यांमधील सुमारे 27 लाख शेतकऱ्यांना 1352 कोटी रुपये देण्यात येणार आहे व 28 जिल्ह्यांमध्ये पावसाचा खंड पाहायला गेलं तर 21 दिवसापेक्षा जास्त होता, म्हणजे काही जिल्ह्यामध्ये जवळपास एका महिन्याच्या जास्त होता. त्या जिल्ह्यांचे तुम्हाला माहीतच असेल, त्या जिल्ह्याचे तुम्ही देखील असाल. त्यामुळे पीक उत्पादनात 50% जास्त घट झालेली ही आपल्याला आढळून आली होती. 50%पेक्षा जास्त ही घट म्हणजे उत्पादन कमी झालं होतं व कृषी विभागाच्या या नुकसानीचे सर्वेक्षण देखील कृषी विभागाने केले होते. त्याचप्रमाणे 3 जिल्ह्यांमधील त्यातला प्रमुख काही जिल्हे आहेत बघा, त्यातील बुलढाणा, बीड, वाशिम ह्या जिल्ह्यांचे हे जिल्ह्यांमधील अपील ही राज्यस्तरावर पाठवण्यात आली होती, राज्यस्तरावर गेली होती. व यातली चांगली बाब म्हणजे ही की ही सुनावणी राज्यस्तरावर पूर्ण झालेली आहे व तुमचा विमा लवकरात लवकर हा मंजूर होणार आहे. त्यानुसार बुलढाणा व बीड जिल्ह्यातील अधिसूचना मान्य करत संबंधित कंपन्यांनी अग्रिम पीक विमा त्यांना वाटपाचा संदेश हा मिळालेला आहे. अखेरीला ही तुमच्यासाठी आणखी एक चांगली मान्यता मिळालेली आहे. परंतु ह्यामध्ये तिसरा जिल्हा ज्याचा मी उल्लेख केला तो म्हणजे वाशिम. वाशिम जिल्ह्यासाठी आणखी सध्या थोडे संभ्रम आहेत, म्हणजे या तिघांमध्ये तो येईल की नाही ह्याची काही गॅरंटी नाही आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ही झाली या 3 जिल्ह्यांची अपडेट. त्यानंतर अग्रिम जिल्हे हे आपण या व्हिडिओमध्ये घेतले आहेत. त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण आक्षेप असलेले जिल्हे घेणार आहोत. तर कृपया ह्या आताच्या ज्या जिल्ह्यांची मी यादी तुम्हाला सांगणार आहे यामध्ये जर तुमचं नाव नसेल तर कृपया तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा, कारण त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख होऊ शकतो. तर चला आपण या जिल्ह्यांची आता 13 जिल्ह्यांची सध्या यादी समोर आलेली आहे, जे आक्षेप अग्रिमाचे जिल्हे आहेत. त्यानंतर त्यामध्ये येतो पहिला नाशिक जिल्हा, दुसरा येतो जळगाव, तिसरा येतो सोलापूर, मग सातारा, मग येतो परभणी. आता मराठवाड्याकडे येऊया आपण. परभणी झाल्यानंतर जालना जिल्हा, आपला त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, नंतर नागपूर, कोल्हापूर, सांगली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे आणि धाराशिव ह्या जिल्ह्यांची 13 जिल्ह्यांची अद्याप यादी समोर आलेली आहे. म्हणजे हे सध्या म्हणजे ॲक्युरेट जिल्हे आहेत असं बघायला गेलं तर, म्हणजे सुरुवात कदाचित ह्या जिल्ह्यांपासून होणार आहे. म्हणजे ह्यांना कुठल्याही प्रकारचा आक्षेप येणार नाही, काही नाही. यानंतर या व्हिडिओची जी सर्वात चौथी जी कॅटेगरी असणार आहे ती यानंतर मी अपलोड करेलच काही वेळामध्ये. त्यामध्ये निर्णय न झालेले म्हणजे सध्या अद्याप पेंडिंग असलेले जिल्हे आहेत, जास्त नाही आहेत, 4-5च आहेत, त्यांचा देखील उल्लेख करणार आहे. तर कृपया या व्हिडिओची दक्षता घ्या. जर हेच जिल्हे तुम्हाला आणखी जाणून घ्यायचे असतील किंवा पीक विम्यासंदर्भात जर अपडेट पाहिजे असेल तर चॅनलला व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. तर चला मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर भेटूया. आक्षेप नसलेल्या जिल्ह्यांची यादी घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन देखील दाबून ठेवा, कारण मी पुढचा व्हिडिओ थोड्या वेळात जर अपलोड केला तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर तुमच्या एखादं कृषीचं दुकान असेल किंवा कशाचं जर तुमचं दुकान असेल तर त्याचं जर पेड प्रमोशन जर तुम्हाला करायचं असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला एक लिंक दिली जाईल, त्या लिंक मार्फत तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता व तुमच्या दुकानाचं काही मुबलक दरात प्रमोशन देखील होऊन जाईल. तर मित्रांनो चला मग आता पुढची अपडेट व पुढचा जिल्हा घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.